Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, येथे जमलेल्या माझ्या सर्व वडीलधाऱ्या मंडळींना आणि माझ्या माता भगिनींना जय भीम. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली, दिली लोकशाही महान, करू संविधानाचा सन्मान. भारतीय संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वात आधी मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून येथे उपस्थित राहिलात. आपल्या मुदखेडचा विकास हा फक्त आणि फक्त आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनीच केलेला आहे. नगरपालिकेची बिल्डिंग असेल, तहसीलची इमारत असेल, अंडरब्रिज असेल, वॉटर सप्लायची योजना असेल, अंतर्गत नाल्या रस्ते असतील, हे सर्व कामे फक्त आणि फक्त आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनीच केलेली आहेत. त्याच विकासाला माझा थोडासा का होईना खारीचा वाटा असावा असे मला वाटते. त्यासाठी मला आणि माझ्या 20 उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, हीच माझी येथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना नम्र विनंती. जय भीम.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, भोकर विधानसभेचे आमदार श्री जयाताई चव्हाण, तसेच अमरभाऊ राजूरकर व आमचे मार्गदर्शक नरेंद्र दादा चव्हाण, आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेले माझी सर्व वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, 2016च्या निवडणुकीच्या प्रचारात मी नगरसेविका म्हणून निवडून आले. मी नगरसेविका असताना माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या प्रभागात रस्त्यांचे, नाल्यांचे कामे झालेली आहे व गरजू लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आले आहे व तसेच बौद्ध विहारासाठी 1 कोटीचा निधी मंजूर करून ते काम प्रगतीपथावर आहे. माझ्या प्रभागात नसून तर प्रत्येक प्रभागात व मुदखेड शहराचा विकास हा चव्हाण साहेबामुळे झालेला आहे. तरी माझी सर्व मायबाप जनतेला अशी विनंती आहे की येणाऱ्या 2 डिसेंबरला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विश्रांतताई कदम व नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार रावसाहेब चौदत्ते व ब चे उमेदवार मुसाभाई मिस्त्री यांच्या आई, या तिन्ही उमेदवारांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
स्टेज पर मौजूद माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहब और मुदखेड के माजी उप नगराध्यक्ष माधव कदम साहब और हमारे साथी राम भाऊ चौहान और मेरे साथियों, मैं 2016 में एमआईएम की तरफ से प्रभाग क्रमांक 2 में उम्मीदवारी लड़ा था. उस वक्त मुझे 208 वोट मिले थे. उस वक्त मुखालिफों का बहुत प्रेशर था, फिर भी अवाम का साथ था, जिसकी वजह से मुझे अच्छे खासे वोट मिले थे. जो गुजरी में अशोकराव चव्हाण साहब की सभा हुई, उस सभा को देखकर मैंने बीजेपी में प्रवेश करने का ठाना. गुजरी में जो अशोकराव चव्हाण साहब ने जो सभा की है, वो बहुत जबरदस्त सभा थी. मुसलमानों को अपने करीब करने की एक नई उम्मीद थी, जिसमें बतलाया गया है कि भाई, पार्टी को मत देखो, चव्हाण साहब को देखो, जिसमें अपने बहुत से मसले मसाइल को उठाया गया, जैसा कि ईदगाह का मसला, उर्दू कॉलेज का मसला और मुख्तलिफ मसाइल, जैसा कि शादी खाने का मसला, जो शादी खाना अपना गोडाउन बन चुका है, वो शादी खाने को बेहतरीन बनाने का चौहान साहब ने वादा करे. मैं अपने मुदखेड़ के तमाम मुसलमान भाइयों और बहनों से यही उम्मीद करता हूं कि आप सभी भाजपा में अशोकराव चव्हाण साहब के नेतृत्व में प्रवेश करो, क्योंकि साहब एक बहुत जबरदस्त सेकुलर माइंड नेता है, जो इससे पहले महाराष्ट्र के माजी मुख्यमंत्री भी रह चुके हैं, जो उन्होंने गुजरी में कहे कि आप मेरे साथ तो आइए, मैं भी आपके साथ आऊंगा, यानी कि आप भी मोहब्बत करो और मैं भी करूंगा. जो जुमला कहे, यानी कि मोहब्बत एक तरफा नहीं होती, ये बात बिल्कुल दुरुस्त है. इसके बाद मैं प्रभाग क्रमांक 2 के जो मुख्तलिफ मसाइल है, साहब से उम्मीद करता हूं कि वो हल करेंगे. मैं मसाइल को गिनाऊंगा स्टेज के ऊपर. प्रभाग क्रमांक 2 के बड़े नाले की अवैध प्लॉटिंग, जो पीछे जो बड़ा नाला है, उसके ऊपर एक कांग्रेस के माजी नगर सेवक ने, जो 3 टर्म का नगर सेवक है, जो बहुत बड़ा भूमाफिया है, वहां पर अवैध प्लॉटिंग निकाला. चौहान साहब से उम्मीद है कि उस मसले को हल करेंगे.
दूसरा, घरकुल के बिलों का मसला, जो घरकुल के बिल यहाँ पर टाइम पे नहीं आते, जिसकी वजह से गरीबों को बहुत मुश्किलात होती हैं। रेलवे फुट फ्लाईओवर का मसला जो साहब ने गुजरी में करने का वादा करे। दूसरा एक मुद्दा है कि भोकर फाटे से railway station south side flyover bridge का मसला, यानी कि जो भोकर फाटा है उसके उस तरफ रेलवे स्टेशन के जाने के लिए फ्लाईओवर का मसला। अब जो ओल्ड पुलिस स्टेशन है, यहाँ पर एक पुलिस चौकी होना वक्त की जरूरत है। जिला परिषद उर्दू प्राइमरी स्कूल की जगह का मसला, साहब से उम्मीद करता हूँ कि ये मसले हल होंगे। इतना कहकर मैं अपनी बात को खत्म करता हूँ। अल्लाह हाफिज, जय भीम, जय भीम, जय हिंद।
2 मध्ये होत असलेल्या ह्या सभेला उपस्थित राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय लोकनेते राज्यसभेचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माझी छोटी बहीण विश्रांतीताई माधवराव पाटील, आमच्या दुसरे उमेदवार आमचे रावसाहेब चौदंते आणि आमच्या गौस यांची पत्नी, यांची आई अहमद बी गौस, या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारार्थ आज ही सभा होत आहे. आज मोठ्या प्रमाणावर महिला इथं जमा झालेल्या आहेत. इथं बसलेल्या मुख्यमंत्र्याच्या किती लाडक्या बहिणी, हात वर करा. आता ह्या सगळ्यात लाडक्या बहिणी आहेत. आधी लोकांनी सांगितलं की विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये बंद करणार. मला सांगा, बंद झाले का पैसे? झाले नाही पैसे. आणि देवेंद्र भाऊंनी सांगितलं आहे, येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये ते 1500 रुपये जे आहेत ते 2100 रुपये केल्याशिवाय राहणार नाहीत, असं आपल्या देवेंद्र भाऊंनी सांगितलेलं आहे. देवेंद्र भाऊची निशाणी काय आहे? कमळ. त्यामुळं इथं जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनी, माझे सर्व युवक, सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये तिन्ही ठिकाणी कमळावर आमच्या विश्रांतीताई असो आणि दोन नगरसेवक आमचे, त्या सगळ्यांची निशाणी आहे कमळ. आणि या कमळावर आपल्याला मतदान करायचं आहे. मित्र हो, आज 26/11 आहे, संविधान दिवस आहे.
आमच्या भगिनीने अतिशय सुंदर सांगितलं संविधानाबद्दल. मागच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी सांगितलं की भाजपच्या 400 जागा आल्या तर संविधान बदलते. मला सांगा, देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आहे, कुणी संविधानाला हात लावलाय का? कुणाचं आरक्षण गेलंय का? या खोट्या प्रचार करणाऱ्या काँग्रेसवाल्यापासून आपण सावध राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये मुदखेड शहराचा जर अजून विकास करायचा असेल तर अशोकराव चव्हाण साहेबांच्या मागं तुम्हाला राहावं लागेल. आमची छोटी भगिनी विश्रांतीताईला निवडून द्यावं लागेल. आज आपल्यातली एक छोटी बहीण, आपली लेक या निवडणुकीकरता उभी आहे. म्हणजे रावसाहेब चौधरी उभे आहे. मला माहिती आहे, हा वॉर्ड 100% अशोकराव चव्हाण साहेबांच्या मागे आहे. आणि माधवराव, या वॉर्डातून सगळ्यात जास्त लीड ही कमळाला मिळणार आहे. आता आमचे एमआयएमचे मित्र पण आपल्या पक्षात आले, त्यांचंही स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये 2 तारखेला सगळ्यात पहिले सकाळी उठायचं आणि कमळाची निशाणी बघायचं आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजय करायचं. एवढंच या प्रसंगी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.